कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मंगळवारी दुपारी अवकाळी पावसानं वादळी वाऱ्यासह पावसानं झोडपलंय. त्यामुळे रेंगुटाकडे जाणाऱ्या रस्त्यावरील नालीचं पाणी जाफराबाद गावातून वाहते. गेल्या वर्षी पावसाळ्यामध्ये याच नालीचं पाणी वाहून रस्त्यावर भला मोठा खड्डा पडून अनेक दिवस रस्ता बंद झाला होता. ग्रामस्थांनी ग्रामपंचायत प्रशासनाकडे नाली बांधकाम मागणी केली होती, पण ग्रामपंचायत प्रशासन नाली बांधकामाऐवजी रस्त्यावरील खड्ड्यात माती टाकून रस्ता काढून देण्यात आली. मंगळवारी दुपारी अवकाळी पावसानं वादळी वाऱ्यासह पावसानं झोडपलंय. त्यामुळे रेंगुटाकडे जाणाऱ्या रस्त्यावरील नालीचं पाणी रस्त्यावर साचून अनेक घरांमध्ये पाणी शिरलं होतं. त्यामुळे गावकऱ्यांनी भर पावसातच रस्ता खोदून पाणी काढून टाकावे, लवकरात लवकर रस्त्यावर पुलाची मागणी केली आहे. अनेक वर्षांपासून मागणी या रस्त्यावर पुलाची मागणी गेल्या 10 वर्षांपासून होतीये. निवेदनात आणि प्रत्यक्ष भेट देऊन ग्रामस्थांनी मागणी केली आहे. मात्र संबंधित ग्रामपंचायत प्रशासन अधिकाऱ्यांचं प्रामुख्यानं दुर्लक्ष आहे. पावसाळ्याच्या दिवसात या रस्त्यावरून 4 महिने पाणी वाहत असते. रस्त्यावरून पाणी वाहत असताना ग्रामस्थांना जीव धोक्यात घालून रस्ता ओलांडून जावा लागतो. असे असताना प्रशासन, लोकप्रतिनिधी या समस्यांकडे लक्ष देत नाही. या रस्त्याच्या संदर्भात जाफराबाद ग्रामपंचायत सरपंचाशी या संदर्भात संपर्क साधला असता त्यांनी पावसाळ्यापूर्वी या रस्त्याच्या पुलाचे बांधकाम केलं जाईल असं आश्वासन दिलंय. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी रवी बारसांगाडी, सिरोंचा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.